परेड! सावधान! परेड! विश्राम! आवाज निकालना है मार्शल। परेड! सावधान! हिलो मत! आवाज नहीं करने का, सामने देख।
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शाहू महाराज या महामानवांना त्रिवार वंदन. आज प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाचं महत्त्व आपल्याला माहीतच आहे. ते आपल्या देशाला स्वातंत्र्य जरी 1947, 15 ऑगस्ट 1947ला मिळालं तरी खऱ्या अर्थानं आपला भारतीयचा जो राज्यकारभार आहे हा राज्यकारभार 26 जानेवारी 1950 असून सुरू झाला. तर त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मसुदा समितीच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस अहोरात्र झटून आपल्या या देशाची राज्यघटना तयार केली. आपला हा देश विविधतेने नटलेला आहे. अनेक जाती, अनेक पंथ, अनेक धर्म, भाषा, लिंग, वंश अशा अनेक परंपरा आपल्या या देशामध्ये होतात आणि अशा या देशाला अखंड राखणे हे मोठं असं महत्त्वाचं कार्य होतं, कारण आपला देश हा विविधतेनं नटलेला आहे. अशा या देशाला 2 वर्षे 11 महिने 17 दिवस झटून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या रक्ताची शाही करून आणि सर्वांना समान अधिकार देऊन आपल्या देशाची राज्यघटना तयार केली आणि ती राज्यघटना 26 जानेवारी 1950 पासून ही अंमल त्याची सुरू झाली. तेव्हापासून आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. तर आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला आपल्या सन्माननीय सुनीलजी चव्हाण हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बडनेरा ठाणा हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व सर्व पदाधिकारी, सदस्य, भारतीय समता सैनिक दल महिला युनिट, तसेच इथे उपस्थित सर्व भारतीय नागरिक, त्या सर्वांना पुन्हा एकदा मी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरता मी सन्माननीय सुनीलजी चव्हाण यांना विनंती करतो की ते आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करतील. तत्पूर्वी सन्माननीय मार्शल बनसोड सर हे आजचे प्रमुख अतिथी यांना आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत सन्मानपूर्वक घेऊन जातील अशी मी त्यांना विनंती करतो.
परेड निकलने का है और महिला मार्शल अपने सामने रखने का है और अपनी जो मान है सीधी रखने की है. परेड सावधान. मार्शल मार्शल सर, मैं उनको आदेश देता हूँ कि मेहमान को सम्मान पूर्वक लेके जाने के लिए उनके लिए लाइन पर. महिला मार्शल सामने देख, सीधी मान.
जय हिंद सर. बरोबर सर.